चला, कोण देता? यांचं घेता?
सर, मी सुमित पंडित, देवाला
या. किती देता?
वर्षामधून सर आमचे जवळपास 400 डोनर होतात सर.
सायकॅट्रिक पेशंटसाठी म्हणजे
रुग्णांसाठी.
यांनी घेऊन आले.
हा, लिहून नाव वेगळं लिहिताय, वेगळं घेता.
यांनी समाधान.
आता काय करा, माझा फोटो घ्या तुम्ही.
हो सर, बरं. हा, फोटो घेऊ.
फोटो घ्या. अरे लावा ना, एकदा लावा ना तुम्ही सर, हे करा. लावा तुम्ही.
यांना परत शिरा आणून द्या का? शिरा आणून द्या. म्हणलं होतं यांना परत ते म्हणजे आणलं. आपल्याला मिक्सिंग झाल्यामुळे चालले, बाकी काही नाही.
चांगलं काम करताय तुम्ही वाढदिवसाचं. काय नाव सांगा?
सुधीर पाटील नाव आहे सर माझं.
कुठलं राहणार आहे?
मी आमच्या तुम्हाला कॉलेज माझं सलूनचं दुकान आहे.
कशाचं? सलूनचं
लायब्ररी माझ्या सलूनमध्ये.
सलूनच आहे का तुमचं? आज जागतिक रक्तदिन आहे आणि त्यानिमित्तानं आपल्या ब्लड बँकेतर्फे हा रक्तदान शिबिर आयोजित केलेला आहे. त्यामध्ये ज्यांचा वाढदिवस आहे असे श्री सुमित पंडित हे स्वतः रक्तदान करत आहे. त्यांचा रक्तग्रुप हा ओ निगेटिव्ह आहे, जो आपल्याला माहीत आहे की अत्यंत रेअर ग्रुप आहे. मला असं वाटतं त्यांच्या सांगण्यानुसार त्यांचं हे 56वं रक्तदान आहे आणि ही खूप मोठी प्रेरणा देणारी गोष्ट आहे की एक व्यक्ती दरवेळी आपल्या वाढदिवसानिमित्त किंवा ज्या ज्या वेळेस गरज असेल आणि रक्तदानाचे जे नियम आहे त्याचं पालन करून ते रक्तदान करत आहेत. त्यासाठी मी त्यांचं या प्रसंगी विशेष करून अभिनंदन करतो. त्यांना त्यांच्या वाढदिवसासाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांच्याकडून प्रेरणा घेऊन अनेक दाते पुढे येतील अशी या दिवशी अपेक्षा व्यक्त करतो आणि धन्यवाद देतो परत एकदा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सुलक्ष्मी सेवाभावी संस्थेचे श्री सुमित पंडित यांनी अतिशय दुग्ध शर्करा साधलेला आहे. आज 14 जून जागतिक रक्तदाता दिवस आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांचा वाढदिवस पण आहे. सर्वप्रथम मी त्यांच्या या लोककल्याणकारी कामासाठी आणि त्यांच्या वाढदिवसासाठी मी त्यांना सर्व शुभेच्छा व्यक्त करतो. आज खरं तर 14 जून जागतिक रक्तदाता दिवस आहे आणि या रक्तदाता दिवसानिमित्त ज्या ज्या लोकांनी आपलं सर्वात महत्त्वाचं म्हणजे रक्तदान केलेलं आहे आणि हे रक्तदान दान करत असताना त्यांनी त्यामागची जी त्यांची समाज ऋणाची परतफेड ही जी भावना आहे, त्या भावनेमधून त्यांनी हे रक्तदान केलेलं आहे. त्यांचं तर खरंच फार मोठं या समाजासाठी योगदान आहे. जे काही निराधार म्हणजे गोरगरीब लोक असतात त्यांच्यासाठी ते अहोरात्र काम करत असतात आणि त्यांच्यासाठी त्यांचं मी अभिनंदन आणि मी आभार व्यक्त करतो. त्यांनी यापूर्वी मी घाटीचा वैद्यकीय अधीक्षक असताना त्यांचं या घाटीमध्ये येणारे जे काही गोरगरीब रुग्ण असतात, बेवारस रुग्ण असतात, त्यांच्यासाठी पण त्यांचं अतिशय मोलाचं योगदान आहे. त्यांच्या या कार्यासाठी पण मी त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि आज त्यांनी घाटीमध्ये येऊन त्यांच्या नातेवाईक आणि त्यांचे मित्र आप्तेष्ट यांनी पण या ठिकाणी रक्तदान केलेलं आहे. ही त्यांची समाजऋणाची भावना, समाजाप्रती असलेले त्यांचं जे काही कर्तव्य आहे, या कर्तव्यासंदर्भामध्ये ते सतत जागरूक असतात आणि समाजाचं ते काम हिरिरीनं करत असतात. त्यांच्या या कार्यास परत मी एकदा अभिवादन करतो. त्यांचं रक्तदान शिबिर आयोजित केल्याबद्दल आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
आज जागतिक रक्तदान दिनानिमित्ताने माणुसकी रुग्ण सेवा समूह व सुलक्ष्मी बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने दरवर्षीप्रमाणे शासकीय रक्तपेढी येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यात खूप चांगला प्रतिसाद मिळाला. या शिबिराचे उद्घाटन माननीय वैद्यकीय अधिष्ठाता श्री शिवाजी सुक्रे साहेब, सुरेश हरबडे साहेब व छावणी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या वतीने आज येथे उद्घाटन करून भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये खूप छान प्रतिसाद मिळाला. आज माझ्या वाढदिवसानिमित्ताने शासकीय रुग्णालय घाटी येथे अन्नदानाचे वाटप व रक्तदान शिबिर घेऊन वाढदिवस साजरा करण्यात आला. आज माझं मी 56व्या वेळा रक्तदान केलं आहे. माझा ब्लड ग्रुप ओ निगेटिव्ह आहे. त्यानंतर बऱ्याच 21 दात्यांनी आतापर्यंत इथे सकाळपासून स्वेच्छा रक्तदान केले आहे. त्यामध्ये आमचे सुनील चव्हाण असतील, पोलीस घोष साहेब असतील, जाधव साहेब असतील, त्यानंतर संपूर्ण टीमने आज इथे रक्तदान करून व रक्तदान देऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे. शासकीय रक्तपेढी रक्त संकलन अधिकारी श्री भारत सोनवणे साहेब, डॉक्टर भारत सोनवणे साहेब, त्यांची संपूर्ण टीम यांनी मदत कार्य करून आज हा कॅम्प यशस्वी केला आहे. माणुसकी रुग्ण सेवा समूह, समाजसेवक सुमित पंडित, छत्रपती संभाजीनगर.
तिकडं वय तू. हे आहे माणुसकी समूह, श्री सुमितजी पंडित.